नमस्कार. पार्थ आणि नंदिनीने खूपच कठोर निर्णय घेतलेला असतो. त्यांनी जीवाला आणि काव्याला सांगितलेलं असतं की आम्हाला या नात्यामधून मोकळं करा, कारण आम्हाला या नात्यामध्ये अडकायचं नाही. जर का हे नातं असंच चालू राहिलं तर कदाचित आम्ही तुमच्या प्रेमात पडू. तेव्हा मात्र काव्या आणि जीवाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. इकडे रम्या तर काव्या पार्थची वाटच बघत असते, कधी एकदा काव्या आणि पार्थ घरी येत आहेत आणि मी कधी एकदा तमाशा करते. तेवढ्यात मात्र काव्या आणि पार्थची घरात एंट्री झालेली असते. त्यांच्या पाठोपाठ जीवा आणि नंदिनीसुद्धा आलेले असतात. काव्या पार्थ घरी येताच रम्या मोठ्याने बोलते, मानिनी मामी, मामा लवकरात लवकर खाली या. सगळेजण खाली आलेले असतात. तेव्हा पार्थ रम्याला बोलतो, रम्या काय झालं, एवढ्या मोठमोठ्यानी कशाला ओरडतेस? तेव्हा लगेच रम्या बोलते, मग काय करू, तुम्हाला सत्य सांगायचं नसलं तरीसुद्धा मला सत्य सांगायचं आहे ना, कारण मामीचा तिच्या सुनांवरती खूपच विश्वास आहे, पण तिला कळू देत ना तिच्या सुना कशा आहेत त्या. हे ऐकून पार्थ बोलतो, Ramya please mind your language, तू काय बोलतेस कळतंय का, जरा विचार कर. तेव्हा लगेच रम्या बोलते, पार्थ मला कुणाच्याही पर्सनल गोष्टीमध्ये इंटरफेअर करायचं नाही, मला तेवढं समजतं, पण काय करणार, हा तुमचा पर्सनल मॅटर राहिला नाही आता, हा सगळ्या घरातल्यांना कळायलाच पाहिजे. तेव्हा मानिनी बोलते, पार्थ पार्थ एक मिनिट, रम्या काय चाललंय तुझं, आल्या आल्या तू त्यांना सगळ्यांना वेठीस का धरलंयस? तेव्हा लगेच रम्या बोलते, मामी अगं थांब जरा, मला तुला सांगायचंच आहे मी त्यांना वेठीस का धरलंय ते, मी तुला सांगितल्याशिवाय गप्प नाही राहणार. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, काय झालंय रम्या, हे बघ आता विषय ताणू नको, जे काही असेल ते स्पष्टपणे बोल. त्यावेळेला रम्या बोलते, काव्या तू सांगतेस का, तू आणि पार्थ आज डेटवरती गेला होतात असं सगळ्यांना सांगताय, मान्य आहे तुम्ही डेटवरती गेला होतात, पण या डेटचा नक्की अर्थ काय होता, ही तुमची शेवटची डेट होती का? त्यावेळेला मानिनीला खूपच राग येतो आणि मानिनी मोठ्याने बोलते, रम्या काय चाललंय तुझं, तू वसुताईंची मुलगी आम्ही म्हणून तुला हलक्यात घेतो, जाऊ देत जाऊ देत सगळं काही करत असतो, पण जरा विचार कर तुझं वागणं कसं होत चाललंय ते. खरं सांगायचं तर मला तुझ्या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. रम्या तुझी प्रत्येक दादागिरी आम्ही सहन करणार नाही. हे ऐकून रम्या बोलते, पुरे झालं, माझी दादागिरी सहन करायची गरजच नाही, मी करते ती दादागिरी आणि काव्या करते ती मनमानी, जरा विचार कर. तेव्हा लगेच काव्या बोलते, काय झालंय रम्या, तू कशाबद्दल बोलतेस? तेव्हा लगेच रम्या बोलते, हे बरं आहे ना, म्हणजे आधी सगळं काही स्वतः करायचं आणि नंतर दाखवायचं की मी काही केलंच नाही.
काय ना काव्या, तू घटस्फोट देणार आहेस पार्थला हे मला समजलंय, पण तुला घरच्यांना सांगावंसं वाटत नाही? हे ऐकून पार्थच्या, काव्याच्या आणि नंदिनीच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण जीवाला तर यातली आधीच थोडीफार माहिती असते. त्याच वेळेला लगेच काव्या बोलते, एक मिनिट, तुला हे कुणी सांगितलं? आणि काही असलं तरी या आमच्या पर्सनल गोष्टी आहेत. त्यावेळेला मानिनी बोलते, एक एक मिनिट, काय बोलतेस तू काव्या, ह्या पर्सनल गोष्टी? माझ्या मुलाला तू घटस्फोट देणार आहेस आणि या पर्सनल गोष्टी बोलतेस? काव्या काय झालं काय? माझा मुलगा तर तुझ्या पाठीपाठी फिरत असतो, तुझ्या सगळ्याच गोष्टी ऐकत असतो, तू कशी खुश राहशील हे बघत असतो आणि तू मात्र माझ्या मुलाला घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतलास. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, आई शांत हो, असं काहीच नाही. आई प्लीज शांत होशील का? त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, पार्थ तू शांत राहा, मला तर आता तुझ्याशी बोलायचं नाही आहे, आता काव्याच उत्तर देणार. आणि पार्थ प्रत्येक वेळेला काव्याला पाठीशी घालू नकोस, कितीही काही झालं तरीसुद्धा मला ते चालणार नाही, कारण या मुलीला तू पाठीशी घालतोस आणि त्रास मात्र स्वतःला करून घेतोस. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, आई शांत हो, एवढा आरडाओरडा करू नकोस, तू तुला का त्रास करून घेतेस?
उगा.
त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, काय करू मग पार्थ, अरे माझी मुलं खुश असतील तर आम्ही दोघं खुश असणार ना. अरे काव्या काय चाललंय काय तुझं? तू घटस्फोट देणार आहेस? अगं पण का, काय कमी काय आहे माझ्या मुलाच्यात? तेव्हा लगेच काव्या मानिनीजवळ जाते, मानिनीचा हात धरते आणि मानिनीला बोलते, काकू तुमच्या मुलाच्यात काहीच कमी नाही, पण याची जाणीव व्हायला मला वेळ लागला. खरं सांगू का काकू, तुमचा मुलगा खरंच खूप चांगला आहे. खरं सांगायचं तर असा नवरा मिळायला भाग्यसुद्धा लागतं आणि ते माझं आहे हे मला कळलंय. त्यावेळेला मानिनी बोलते, अगं एवढं सगळं समजतं तुला तर तू अशी का वागतेस, का माझ्या मुलाला त्रास देतेस? त्यावेळेला काव्या बोलते, काकू खरंच मला माफ करा, मला माहिती आहे तुम्हाला खूपच त्रास होतोय. काकू मी पार्थशी चुकीचंच वागले, पण खरं सांगू का, आज मला माझ्या प्रेमाची खरी जाणीव झाली. मला माझं खरं प्रेम आज मिळाल्यासारखं वाटतंय. तेव्हा पार्थ काव्याकडे बघतच बसतो. त्यावेळेला रम्या बोलते, बस झाला काव्या, आता नाटकं करू नकोस. आधी घटस्फोट मागायचा आणि नंतर म्हणायचं माझं प्रेम मिळालं, मला हे अजिबात पटत नाही. तेव्हा लगेच काव्या बोलते, रम्या प्लीज, तुला यामध्ये पडायची गरज काय गं? मुळात हा प्रश्न आमच्या दोघांचा आहे, आम्ही दोघं नवरा बायको आहोत, आम्ही बघू ना काय करायचं आणि काय नाही ते, तू कशाला इंटरफेअर करतेस? त्यावेळेला लगेच रम्या बोलते, बस झाला काव्या, मी काही इंटरफेअर वगैरे करत नाही.
घटस्फोटाचे पेपर तूच आणलेस ना? त्यावेळेला लगेच काव्या बोलते, बरोबर, घटस्फोटाचे पेपर मीच तयार केले, याच्यामुळेच तर हा सर्व गोंधळ झाला. आता हा गोंधळ तर मलाच सावरला पाहिजे आणि म्हणूनच हा गोंधळ मीच सावरणार आणि तो कसा ते आता बघच. आणि लगेच काव्या घटस्फोटाचे पेपर पार्थ जवळून घेते आणि त्याचे तुकडे तुकडे करून रम्याच्या तोंडावर मारते आणि रम्याला बोलते, झाला घटस्फोटाचा प्रश्न मिटला. मी आणलेले पेपर मी स्वतः पाडून टाकले, कारण मला पार्थसोबत संसार करायचा आहे, मला पार्थसोबत राहायचं आहे. तेव्हा मात्र पार्थच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. काव्या पार्थजवळ जाते, पार्थला म्हणते, पार्थ मला माहिती आहे मी तुम्हाला खूप त्रास दिला, मी घटस्फोटाचे पेपर तयार करून दिले, तुमच्यावरती नाही नाही ते आरोप केले, पण खरंच सांगते मी ते आरोप केले नव्हते, त्या वकिलांनीच ते मेन्शन केले होते. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, काव्या माझा तुमच्यावरती तेवढा विश्वास आहे. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, पार्थ एक गोष्ट मला आज कळून चुकली आहे, खरं सांगू का, माझं तुमच्यावरतीच प्रेम आहे, पण त्या प्रेमाची जाणीव व्हायला मात्र मला वेळ लागली. त्यावेळेला मानिनी काव्याजवळ जाते आणि काव्याला बोलते, झाली ना जाणीव आता, आता दोघांनी सुखाने संसार करा आणि तुमच्या संसारामध्ये जो कोणी ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न करेल ना त्याला कसं वटणीवर आणायचं ते मी बघेनच. काय रम्या, माहिती आहे ना, मागच्या वेळेचं लक्षात आहे ना, पार्थ आणि काव्याच्या संसारामध्ये लुडबुड करण्याचा प्रयत्न जरी केलास तरी तुला कायमचा बाहेरचा रस्ता दाखवेन. त्यावेळेला तू वसुताईंची मुलगी आहेस याचा मी विचार करणार नाही. तेवढ्यात मात्र पार्थ काव्याला बोलतो, काव्या घरचे जबरदस्ती करतायत किंवा घरच्यांचा विचार करून तुम्ही जर का हा निर्णय घेताय तर तुम्ही विचार करा. त्यावेळेला काव्या पार्थचा हात धरते आणि म्हणते, नाही पार्थ, खरंच माझं तुमच्यावरती प्रेम आहे आणि मला तुमच्यासोबतच संसार करायचा आहे. हे ऐकून नंदिनीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि नंदिनी काव्याजवळ जाते आणि काव्याला म्हणते, काव्या तू योग्य तोच निर्णय घेतलास, खरंच मला आज तुझ्याबद्दल खूपच प्राऊड फील वाटतंय. तेव्हा मात्र रम्या नंदिनी आणि काव्याकडे बघतच बसते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर काव्या आणि पार्थचा संसार सुखाचा होईल का, की रम्या ढवळाढवळ करेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.